नमस्कार मित्रांनो, मी डॉ. सुबोध देशमुख. आज आपण डायबिटीस असलेल्या व्यक्तींनी प्रवासामध्ये कुठली कुठली काळजी घ्यायची याबद्दल माहिती घेऊ. हे बघा, सध्याच्या जगामध्ये प्रवास हा आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग बनला आहे. पण डायबिटीस असला तर अशा व्यक्तींनी काय काळजी घ्यायला पाहिजे आणि ती काळजी घेणं खूप महत्त्वाचं पण आहे, तर ती आपण बघू. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे औषधं. प्रवासाला निघण्यापूर्वी तुमच्या औषधांचा पुरेसा साठा तुमच्याचबरोबर ठेवा, कारण जर समजा 2 दिवसाच्या ऐवजी तुम्हाला 4 दिवस लागले तर औषधांची कमतरता व्हायला नको. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, डॉक्टरांचं प्रिस्क्रिप्शनसुद्धा जवळ ठेवा. आता इन्सुलिन जर घेत असाल तर इन्सुलिनची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. जर त्याची बाटली असेल तर ती योग्य तापमानात ठेवणं महत्त्वाचं आहे. उष्ण ठिकाणी जाणार असाल तर इन्सुलिनला ओल्या टॉवेलमध्ये गुंडाळून ठेवा. प्रवासामध्ये ग्लुकोमीटर, पट्ट्या, सिरिंजेस ह्या नेहमी तुमच्याजवळ असू द्या. आता खाण्याची तयारी. प्रवासामध्ये कधीही हायपोग्लायसेमिया म्हणजे रक्तातली साखर कमी होऊ नये म्हणून काही हलके खाण्याचे पदार्थ जवळ ठेवा, जसं की खाकरा, चणे, चुरमुरे. नाही शक्य झालं तर बिस्किटं, काही ना काही वेळेवर खाणं खूप महत्त्वाचं आहे. पादत्राणं. प्रवासासाठी नेहमी आरामदायी चपला किंवा बूट वापरा. नवीन बूट किंवा उंच टाचेची चप्पल वापरणं टाळा. सुती मोजे घाला आणि ओले जर सॉक्स असतील तर ते घालू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचे साखर नियंत्रण. प्रवास सुरू करण्यापूर्वी तुमची रक्तातील साखरेची पातळी तपासा, ती नॉर्मल आहे की नाही याची काळजी घ्या. प्रवासामध्ये अगदी खाण्याचं वेळापत्रक तयार करा आणि औषधंसुद्धा वेळेवर घ्या. या सगळ्या गोष्टींची काळजी जर घेतली तर प्रवासामध्ये तुम्हालाही आणि तुमच्या सहप्रवाशांना काही त्रास होणार नाही, फॅमिली मेंबर्सला काही त्रास होणार नाही. तुमच्याकडं आणखी काही जर शंका असेल किंवा तुम्हाला जर मार्गदर्शन हवे असेल तर तुम्ही माझ्या क्लिनिकला नक्की भेट द्या. मी डॉ. सुबोध देशमुख तुमच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी नेहमी तयार आहे. धन्यवाद.